हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा छान आहे, मी सुद्धा मजेत आहे. आता इथे खूप सारा आवाज चालू आहे इथे, कारण इथे अजून सुद्धा काम संपलेलं नाही. भरपूर दिवस झाले मी ब्लॉगसुद्धा अपलोड केलेले नव्हते. तर आज आहे नवरात्रीचा म्हणजे चौथा दिवस आणि गुरुवार आहे आणि माझी पूर्ण कामं वगैरे झालेले आहे. अहो गेलेले आहे बाहेर. हो, पूजा वगैरे झाली, घर वगैरे क्लीन झालेलं आहे आणि आज छान रील वगैरे बनवायची आहे. भरपूर दिवस झाले मी रील नव्हते बनवले आणि आता दाखवते माझं जे मी छानपैकी झाड वगैरे लावले होते, काहीच नव्हतं दाखवलं. आता दाखवते छानपैकी मी बनवलेले नवीन नवीन कुंड्या आणि त्यात लावलेले झाड. गुलाबाचं झाड जे मी गावावरून आणलं होतं बघा, आणि ही माझ्या सासूबाईंनी आणली होती कलम, माहीत नाही जास्वंदाची आहे. आता दुसऱ्या साईडला, आता इकडे तर काही नाही, ह्या गॅलरीमध्ये काहीच नाही आहे, ठीक आहे. आणि इकडे हा बेडरूम आणि इकडल्या गॅलरीत आहे, ही आहे पार्लरची रूम. तर या गॅलरीमध्ये खूप सारे मी झाडं ठेवलेले आहे बघा. तर याला येत आहे छानपैकी कड्या. हां, इथे छानपैकी या गॅलरीत खूप मस्त आणि मस्त झाडं लावलेले आहे मी. आणि सोबतच इकडे काही सामान वामान ठेवलेलं आहे. पुष्कळ दिवस झाले होते, पण मी माहिती आहे का, जे गुलाबाचं झाड होतं जे पहिले मी आणलं होतं विकतचं व्हाईट कलरचं, तर त्याच्यामधून नाही का फूल पण होते आणि पूर्ण वाळत होतं. तेव्हा मी त्याची छानपैकी कटिंग केली आणि तेव्हापासून त्याला मस्त आणि मस्त कळ्या येत आहे. तुमच्या घरीसुद्धा जर झाड वगैरे वाढत असेल त्याची कटिंग करा, मग नंतर त्याला छानपैकी पानं आणि फुलं येणार. हां, आणि किचनमध्ये चालू, आता किचनमध्ये तर मी घट वगैरे काही मांडत नसते, पण काही कामं म्हणजे बघा मी घट तर नाही मांडला, पण छानपैकी देवघराची पूजा करते आणि घरी एक ज्योत लावते, ठीक आहे. आणि किचन ओटा सुद्धा क्लीन झालेला आहे आणि किचनमध्ये ठेवला आहे मी धूप वगैरे, जेणेकरून पॉझिटिव्हिटी राहते. क्लीन झालं आहे पूर्ण, कामं वगैरे माझे झालेले आहे. हॉलमध्ये कोणीच नाही, कारण अहो गेलेले आहे बाहेर, अहो गेलेले आहे बाहेर आणि त्यांना यांना खूप वेळ आहे, कारण ते गेले आहे आईसोबत काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहे. त्याला तीन चार वाजून यायला. तर चला आता मला रील वगैरे काही घ्यायचे आहे ते घेते आणि मग तुम्हाला थोडा वेळ.